नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, किसान कोळपं पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण एक असं बनवलेलं आहे जे कोळपं शेतकरी बांधव आपल्या शेतामध्ये वापरत असताना शेतकऱ्यांना मजुराची बचत होती आणि मजूर आज काळाला परवडत नाही, शेतीला परवडत नाही आणि म्हणूनसाठी आपले काही शेतकरी बांधव आपल्या ह्या NAVKRANTI AGRO agency Pandharpur या दुकानामध्ये आलेले आहेत. तर आपण त्यांची नावं जाणून घेऊया आणि कुठून आले ते त्यांची पण या ठिकाणी मुलाखत या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहण्याच्या नादामध्ये तुम्ही सबस्क्राईब करायचं विसरता ते मात्र करायला विसरू नका. तर सर, तुमचं आपल्या पंढरपूरच्या पावन नगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि आपल्या ह्या दुकानाला तुम्ही आला, भेट दिली आणि किसान कोळपं खरेदी केलं त्याबद्दल पण पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो.
हां.
आणि आमचे काही प्रेक्षक व्हिडिओ पाहत असतात, तुम्हाला पाहत असतात, तर त्यांचं सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी स्वागत करूया. सर, आपलं नाव सांगा,
माझं नाव बबन दत्तात्रय पवार, मनेराजुरी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
गाव, तालुका. मित्रांनो, हे तासगावमधून मधून आपले हे शेतकरी बांधव आलेले आहेत. तर सर सांगा सर, कसा आला किंवा कुठं बघितलं कोळपं?
मी तुमचं कोळपं यूट्यूबवर बघितलेलं आहे.
बरोबर आहे, हां
मला ते बरं वाटलं म्हणताना घ्यायला आलेलं आहे.
बरोबर. तर मित्रांनो, आपण लगातार गेली एक तीन चार वर्ष कोळपणी यंत्र आम्ही बनवतोय. मग काळाच्या ओघामध्ये कोळपणी यंत्रामध्ये काही चेंजेस करावं लागतात. आता सर तुम्ही आला, हे आले आणि आम्हाला सांगता की सर ह्याला काय करा, तुम्ही थोडं वेट कमी करा, तुम्ही ह्याला काय करा, तुम्ही ह्याला पत्रा बसवा जेणेकरून पाला वगैरे चैनमध्ये अडकून येईल.
हां.
मग असे हे जे चेंजेस आहेत हे शेतकरी बांधव सुचवतात, जे चालवणार आहेत ते सुचवतात आणि त्याच्यामध्ये आपण काय करतो, त्याच्यामध्ये बदल करतो. आता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं असेल कितीतरी लोकांनी आपल्याकडून कोळपं खरेदी केलेला आहे.
होय.
आज माझ्याकडे एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. तर हा व्हिडिओ आहे बघा. तर हा व्हिडिओ तुम्हाला दोन हजार ती तीन सालापूर्वीचा व्हिडिओ आहे हा.
हां.
तर ह्याच्यामध्ये अंतर जे आहे ते आपण काय होतं की दहा इंचाचं अंतर होता.
हां.
तर ह्याच्यामध्ये आपण पुन्हा अंतर कमी केलं.
हां.
आता ह्याला जवळजवळ एक फुटाची दीड फुटाची पास बसते.
हां.
तर हे आपण स्वतः बनवायचे. आता आपण बारा इंचाची पास देतोय शेतकऱ्यांना, त्याबरोबर नऊ इंचाची पण देतोय, म्हणजे लहान एक पास देतोय, मोठे एक पास देतोय आणि रेझर एक देतोय.
होय. हां. हां.
म्हणजे अशा पद्धतीनं हे किसान कोळप व्हिडिओला आपण बघितलं असेल.
हां, व्हिडिओला.
इथून आम्ही सुरुवात केली, या कोळप्यापासून आम्ही सुरुवात केली.
हां.
एक नंबर कोळपं चालतंय मित्रांनो. आणि शेतीला कशामुळे कोळप्याची गरज आहे तुम्ही सांगा, कशामुळे गरज आहे?
शेतीला आता बैल कमी झालेली आहेत, त्यामुळं अडचण आहे.
बरोबर, हां हां बरोबर,
म्हणताना
मजूर वाढले.
हां बरं, हां
मजूर वाढली, मजूर मिळत नाही. एवढ्याकरता तुमचं इंजिनी कोळपं घ्यायचं.
<laughs> धन्यवाद. तर मित्रांनो, तुमच्यासोबत कोण आले अजून?
तर सर नाव सांगा तुमचं.
अमोल करगणे.
हां, काय व्यवसाय तुमचा?
मी इन्शुरन्स ॲडवायझर.
हां, धन्यवाद. मी गेले नऊ वर्ष मित्रांनो एल I सीमध्ये इन्शुरन्स ॲडवायझर होतो. तुम्ही कुठल्या ह्याच्यात आहे?
एल I सीमध्ये.
अरे वा, म्हणजे दोघे आम्ही भाऊ झालो. <laughs> परंतु काळाच्या ओघामध्ये मी दोन हजार अकरा साली सर दुकान टाकलं आणि थोडंसं एल I सीमधून डायव्हर्ट होऊन आज मी हे दुकान चालवतोय. तर कुठेही गेल्यानंतर चांगल्या प्रामाणिकपणे काम केलं तर आपल्याला रिझल्ट हा येतच असतो. तर तुमचं पुन्हा एकदा <laughs> अभिनंदन, स्वागत आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
धन्यवाद.
आणि सर तुम्ही एल I सीमध्ये काम करता, तर खरोखरच एल I सीचं काम हे असं काम आहे ज्या माणसाच्या पश्चात सगळी पाहुणेरावळी साथ सोडून जातात आणि त्यावेळेस मात्र एल I C agent हा एकच असा व्यक्ती असतो की जे पैशाचा पुडगा आपल्या घरी घेऊन येत असतो. मित्रांनो, अंगावर शहारा माझ्या आलाय, कारण ते काम मी केलंय, कारण त्याच्यामुळं खरंच एल I C एजंटला मी धन्यवाद देतो. जे काम आहे ते खरंच चांगल्या पद्धतीचं काम आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे दुसरे एक आपले शेतकरी बांधव आलेले आहेत, त्यांचं नाव जाणून घेऊया. अगोदर मी त्यांचं थोडासा उल्लेख करतो की परिस्थितीच्या बाबतीत जर बघितलं तर दोन वेळा ते आपल्या दुकानाला येऊन गेले, परंतु त्यांच्याकडे काय झालं की थोडंसं पैशाची कमतरता होती. मग त्यांनी दुसऱ्या दिवशी आले, पुन्हा आज आले, तर त्यांना स्वतः त्या काय करायचं आहे कोळपं घेऊन ते त्यांच्याच तोंडून ऐकूया. तर मित्रांनो, त्यांचं नाव अगोदर जाणून घेऊया. नाव सांगा.
माझं नाव अनिल उत्तम दुधे, राहणार गोटी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
करमाळावने आलेले आहेत. करमाळा या ठिकाणी त्यांचं गाव आहे. कोळपण यंत्र सुरुवातीला काल आला तुम्ही?
हा, काल आलो नाही, पेमेंट कमी पडल्यामुळं परत नंतर माघार जाऊन आज आलो आहे.
बर बर. काय कोळप्याचा यूज काय करणार आहे तुम्ही?
काय सुद्धा नाही, शेती आपल्याला थोडीच आहे, पण आपण लोकांच्या शेतीला जाण्यापेक्षा ते आमचं म्हणणं की ही कोळपण येऊन मला बी काय मजुरी दहा पाच रुपये मिळावं म्हणून अशा टायमाने मी कोळप्याची तीन वर्ष झालं येईल येईल म्हणलं, पण येणं झालं नाही काय ह्या अडचणीमुळं.
हां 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 बरोबर.
पण आज योग्य आला त्यामुळं इथं गोटी.
करमाळामध्ये कुठलं गाव? गोटी. गोटी केम. तर केम आणि गोटी या परिसरातील माझे शेतकरी बांधव काही व्हिडिओ पाहत असतील तर तुम्हाला जर कोळपणी करून घ्यायचं असेल तर यांच्याशी संपर्क करा की जेणेकरून तुमचं नाव सांगा पूर्ण एकदा मोठ्यानं,
अनिल उत्तम दुधे, राहणार गोटी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो एक त्रेपन्न वीस.
हां हां. तर मित्रांनो, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो एक त्रेपन्न वीस या नंबरवर तुम्ही संपर्क करू द्या का. तर ज्या ज्या शेतकरी बांधवांना कोळपणी करून घ्यायची आहे, परंतु कोळपं घ्यायचं त्याला जमत नाही किंवा आता बरेच ठिकाणी हे स्वतः बिझनेस त्यांनी स्टार्ट केलेला आहे आणि करून घ्यायची आहे कोळपणी माझी, तर यांच्याशी जरूर तुम्ही संपर्क करा. तर कसं कोळपं तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल म्हणजे आला, कसा आला तुम्ही इथं? सुरुवातीला कुठं बघितलं?
म्हणजे तुमचं यूट्यूब, तुमचा तीन वर्ष झाला आम्ही यूट्यूबला बघतो, त्यातनं बघून हे करून आपल्याला दोघं तिघं मित्र म्हणले खाली सोलापूरला मिळतं इथं, पण आपल्याला काय म्हणलं पहिल्यापासून पंढरपूरचं बघितलेलं आहे आपल्याला, तीच कोळपं घेऊन जायची.
बरोबर आहे. हां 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 बरोबर आहे. तर कुठल्याही गावाचा काय उल्लेख करू नका, कारण प्रत्येकाचा बिझनेस असतो. तर तसा माझाही बिझनेस आहे, सगळ्याची कोळपी चांगली आहेत, परंतु तुम्हाला जे आवडेल, जे पचल रुचल, जे अनुभव येईल ते घ्या. तर मित्रांनो हे कोळपं मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. आज या ठिकाणी आपण सुरुवातीला जे कोळपं बनवलं तर हे नव्वद किलो ते एकशे दहा किलोचा व्यक्ती आहे आणि एवढी ताकद आपल्या ह्या कोळप्याला आहे. मित्रांनो बघा तुम्ही या ठिकाणी रोहन बसलेला आहे, उभा राहिला आहे. पहिला हा व्हिडिओ भरपूर व्हायरल झाला आणि त्यानंतर मग शेतकरी बांधवांनी कोळपं घ्यायला चालू केली. तर मित्रांनो अशा पद्धतीने व्हिडिओ आहेत आपले यूट्यूबला. NAVKRANTI AGRO agency YouTube channel आपला सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आपले येतील. तर सुरुवातीचं हे कोळपं आपण बनवलं, तुम्हाला हे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवा. तर हे एन के टेक्नो चॅनल आमचा भाऊ आहे, तर त्याचं हे कोळपणी यंत्र सुरुवातीला बनवलं. आता कोळपणी यंत्रामध्ये काय आहे सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो की कोळपणी यंत्र याच्यामध्ये लोखंडी साचा आहे आणि इंजिन आणि गिअरबॉक्स आहे. तर गिअरबॉक्स आपण विशिष्ट इटालियन क्वालिटीचा बनवलेला आहे. तर याच पद्धतीने आपले काही शेतकरी दुसरे पण बांधव या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांना एक दोन मिनिटं आपण व्हिडिओमध्ये घेऊया. तर मित्रांनो दुसरे एक महत्त्वाचं, आता हे सगळं ह्यांनी सरांनी वगैरे सगळं कोळपणी यंत्र खरेदी केलेलं आहे. आता दुसरे एक आपले शेतकरी बांधव आहेत, तर त्यांचं पण नाव जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं,
सुधीर शिवाजी कदम, राहणार गाठणे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
गाव. तर माढ्यावरून आलेले आहेत. कुठं बघितलं कोळपं?
यूट्यूबला बघितलं आपण.
बर. आता मित्रांनो युट्यूबला बघितलं आणि काळाच्या ओघामध्ये मजूर भेटत नाही, हे सगळं सरासरी माहिती आहे.
हं.
काय वाटतं तुम्हाला?
आपल्याला मजूर भेटत नाही. जे आपली शेती भरपूर आहे माझी, शेतीला मजूर कमी पडते आणि जरी मजूर भेटला तरी काम नीट करत नाही.
बरोबर बरोबर.
त्यासाठी आपण किसान कोळप घ्यायसाठी आलो.
स्वतःसाठी घेतलंय?
स्वतःसाठी घेतलंय.
स्वतःचा. किती एकर शेती बा काय आता सध्या?
बारा एकर शेती आहे. आता सध्या तूर आणि अ, उडीद आहे, मका आहे.
बर. तूर आणि उडीद ही मका आहे. तर ह्याला साधारणतः जर आपण खुरपायला, खुरपायलाच म्हणतात तुमच्याकडे, निंदायला खुरपायला, ते बाया लावल्या तर किती खर्च येईल साधारणतः?
हां, खुरपायला खुरपायला. हं. बाया लावल्या तर एक अ, वीस एक हजार रुपये खर्च येईल तेवढा.
म्हणजे वीस हजार रुपये तुमचे नक्की वाचतील शंभर टक्के.
वाचते वाचते.
नंतर पेट्रोलला एक दोन तीन हजार सोडून द्या.
हं.
तर मित्रांनो वीस हजार रुपये आज यांच्या कोळप्यापासून वाचणार आहेत आणि दरवर्षी ते कोळपं पुन्हा उपयोगाला येईल.
हां, कायम.
आणि लगातार मी तर म्हणतो जी पीक कुठलं करचाल, जी बी पीक करचाल तर तणनाशक मारू नका. तणनाशकाचं काय बॅड इफेक्ट कोणाला इथं जाणवतंय का तुम्हाला?
तण
काय सरांना?
तणनाशक तणनाशक मारण्यामुळं तर तणनाशक मारण्यामुळं माझी आहे अठरा ते सतरा अठरा पिशव्या मका लोकांच्यात केलेली आपण कामाला जातो, तर त्याला जर दोन हजार रुपयाचं औषध मारायला एकरी दोन हजार, तर आठ नऊ पिशव्याला खर्च किती होतो?
बर. हं. बरोबर आहे.
आठ नऊ हजार गेले त्याला.
बरोबर.
मग आठ नऊ हजार न घालवल्यामुळं मी आज शेतीतलं कोळपणी ह्याला आलो होतो.
बरोबर. म्हणजे
जर बारी ना ती एकदा फवारलं की विषय संपला, आठ हजार गेलं.
हां.
पण ही मशीन आपलं नेलं तर आपलं जोपर्यंत ती मशीन आहे तोपर्यंत तेवढं योग्य होतंय वावरात.
बरोबर. बरं, आता हे मामा आलेत, ह्यांना थोडं लोखंड रानात फिरल्यावर कोळप आपण म्हणतो ना, कोळप तर माहिती आहे, त्याचा फायदा होईल का आपलं तणनाशकाचा फायदा होईल?
हम्म. नाही, त्या कोळप्याचा फायदा होईल. तणनाशक बं जमीन बंजर होऊन राहिली ती.
बर बर.
हां, त्याच्यामुळे कसं आहे ते हे नाही भुसभुशीत होत नाही ना.
वय किती आहे तुमचं आता?
माझं वय आता छ पंचावन्न छप्पन.
भरपूर वय आहे. नाव काय?
माधव अवधूतराव सांगून वेडे, खंडाळा.
गाव? खंडाळ्यावरून आला.
हा, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
काय काय बघायला आला?
हे किसान कोळपे बघासाठी यूट्यूबवरून.
<laughs> कोळपच घ्यायला आले.
हां.
तर मित्रांनो, तुमचं बी आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. तुमचं नाव सांगा.
तेच ते तेच ते.
तेच का गाव? तर मित्रांनो, अं, बघा, सगळ्यांचं एकच म्हणणं येतंय की बाबा कोळपणी तरी काळाची शेतीला गरज आहे, तणनाशक म्हणजे जमीन बंजर होती, बरोबर. तर आता प्रत्यक्ष आपण व्हिडिओच्या माध्यमातून कोळपं बघितलं. तर मित्रांनो, आणि जाता जाता तुम्हाला एक सांगायचं म्हणजे तर तणनाशकाचा बॅड इफेक्ट आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तणनाशकानं शेतीचा कशा पद्धतीनं ऱ्हास होतो याचा एक आपण व्हिडिओ बनवणार आहे. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.